खराडी परिसरामध्ये नदीपात्रात एका तरुणीचा मृतदेह आढळलेला आहे. तरुणीचा निर्घृण खून झाल्याची घटना पुण्यामधून समोर येते. खुनाचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. डोकं, हात, पाय वेगळे झाल्याची धक्कादायक माहिती सध्या आपल्या हाती येते. अज्ञाताविरोधात पोलिसांनी या प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे. पुण्यातही मोठी बातमी आपण बघतोय. पुण्यामधनं ब्रेकिंग न्यूज येते आहे. पुण्याच्या खराडी परिसरामध्ये नदीपात्रात एका तरुणीचा मृतदेह आढळलाय आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, अत्यंत धक्कादायक अशी घटना पुण्याच्या खराडी परिसरामधनं, काय या क्षणाला तपशील तुमच्या हाती लागलाय?
police आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. खरं तर हा भयंकर प्रकार आहे. एका तरुणीचा मृतदेह नदीपात्रात सापडलेला आहे. खराडी बायपास जवळचा हा सगळा भाग आहे आणि या ठिकाणी हात आणि पाय तोडून टाकलेले पोलिसांना मिळालेले आहेत. police अधिक तपास करतायत, मात्र याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर मात्र आता चिंता व्यक्त केली जाते आणि चंदननगर police जे आहेत ते अधिक तपास करताना पाहायला मिळत आहेत. गुरु,
बालाजी, साधारणपणे कधी हा सगळा प्रकार निदर्शनास आला, कशी या संदर्भातली माहिती पुढे आली, याबद्दलचा काही तपशील?
स्थानिक लोकांना काही ठिकाणी हे अवयव सापडलेले काही ठिकाणी दिसले होते. त्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं. आज सकाळी ही सगळी घटना समोर आलेली आहे. त्यानंतर पोलिसांच्या पर्यंत ते गेल्यानंतर पोलिसांनी आता तपास सुरू केला आहे. आरोपी कोण आहे, ती व्यक्ती कोण आहे याची ओळख पटवण्याचं जे काम आहे ते सर्व जे आहे ते police यंत्रणेकडून सुरू करण्यात आलेलं आहे आणि याचा तपास त्या भागातले CCTV footage हे सगळं तपासण्याचं काम सुरू आहे. प्राथमिक स्वरूपातले जे पोलिसांची कारवाई आहे ती करण्यात येते. मात्र या महिलेचा मृतदेह सापडल्याने आणि त्याच्या अवयवाचे तुकडे केल्याने मात्र मोठी परिस्थिती जी आहे ती भीतीची परिस्थिती पुण्यात तयार झाली का काय अशी सगळी परिस्थिती आहे. कारण एकीकडे लैंगिक अत्याचार तर एकीकडे असे सुद्धा प्रकार आता पुण्यातल्या भागातून समोर येताना पाहायला मिळत आहेत. गुरु.
बरोबर आहे बालाजी, महिला अत्याचाराचा मुद्दा राज्यामध्ये गाजत असतानाच पुण्यामधनं हे प्रकरण समोर आलेलं आहे. पुण्याच्या खराडी परिसरामध्ये नदीपात्रामध्ये एका तरुणीचा मृतदेह आढळलेला आहे. डोकं, हातपाय वेगळं असल्याची धक्कादायक माहिती सध्या हाती येते आहे. पुण्याच्या खराडी परिसरामध्ये नदीपात्रात हा मृतदेह आढळून आलेला आहे. तरुणीचा निर्घृण खून झाल्याची घटना पुण्यामध्ये उघडकीस आली आहे. खुनाचं कारण अद्यापही कळू शकलेलं नाही. आज सकाळीच स्थानिकांच्या ही सगळी बाब लक्षात आली आणि त्यानंतर हे प्रकरण, भयंकर असं प्रकरण उजेडात आलेलं आहे. पुण्याच्या खराडीमधली घटना, police आता या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकचा तपास करतात. मात्र या घटनेनंतर अर्थातच पुण्यामध्ये खळबळ माजलेली आहे.